शाहू महाराज.
तर पाया पडलो देवाच्या डायरेक्ट आणि तर पाया पडलो देवाच्या मी आत्ताच. अंबाबाईचं मंदिर आहे. चाललेलो इकडं, अचानक कसं काय असो. अंबाबाईचं मंदिर आहे, अंबाबाईच्या नावाने छान बोला. इथनं वरती आपलं काय बरं पाटपन्हाळा, इथनं वरती सरळ पाटपन्हाळा आणि आपल्याला जायचं आहे काळामवाडीला.
पाटपणा.
तर आपण सरळ जायचं, न थांबता न तकता सीधा आगे जाने का. मी बारका असताना इकडे यायचो, माझ्या मामाचं गाव इकडं. बारका असताना इकडे यायचो मी, त्यावेळी एसटीत नाही यायचो. आता गाडीवर आलोय आणि काही दिवसानंतर फोर व्हीलरमधनं येईल. तो हम लोग आ चुके हैं अपनी मंजिल पर. तर आता आपण पोहोचलोय. नाक काय सोडत नाही,
हा हा.
पण कसलं दिसतंय बघा इथं. फक्त सोडत नाही ना, विचारून बघूया. ना सोडत नसणार तरी पण बघू विचारून.
व्हिडिओ करायचा नाही काय?
हा,
CCTV camera समोर.
इथनाच व्हिडिओ करायला काय परमिशन नाही, तर खाली जायला पाहिजे. तिथं काय व्हिडिओ करायला परमिशन नाही, पण इथे तर आहे. इथं दाखवतो तुम्हाला, एवढा काय विषय. तिथं फक्त बघायला अलाउड आहे, व्हिडिओ करायला नाही चालत. उतरलास का?
हा,
उतरलास का? तिथं इथं नंतर येऊया आपण, पहिला इथनं येऊया.
इथं काय आहे आणि
काय इथंच आहे, त्याला काय तुझा उपयोग नाही. उतर.
इथनं उडी मारू का?
तर आपण आलोय, हे बघू शकताय तुम्ही. हे ते कसं दिसतंय तिथनं.
तर मित्रांनो, मी इथनं आता उडी मारणार आहे खाली.
हा
तर कमेंट करा, मारू का नको?
हा, गाणं कमेंट करा, मारू का नको.
मारू.
हे अशा आपल्या आम्हालाच काय भेटतात काय माहित. तर जे दाखवासाठी तुम्हाला आलोय ते दाखवतो. हे बघा काळ्ळामावाडी धरण.
काळ्ळामावाडी DAM. जाईल भाऊ इकडं आपली गाडी. इथनं जे इथनं हे इथं तरी कसलं भारी दिसतंय इथं, हे भारी दिसते. तिथला एक स्पॉट भारी आहे, तो दाखवायचा आहे तुम्हाला. तो वास खान वास माशांचा यायला लागला मला. तो देखिए, तर बघा मी आता कुठं उभा आहे. काय व्ह्यू आहे रे इथनं भाई. हे तुम्ही इथं येऊन बघितलं असेल तर तुम्हाला लई वेगळं दिसणार आणि इथनं कॅमेऱ्यात लई वेगळं दिसते आणि रिअलमध्ये लई वेगळं दिसते. त्याच्या वरचं आहे ते पण भारी थोडं थोडं दिसते. त्याला हे झाड नसायला पाहिजे होतं, मग सप्पाई दिसला असं ते. भाई थांब न पण ते दिसते बघा, ते वरनं जे दिसत होतं का नाही त्या कोपऱ्यातनं, ते तिथनं दिसते.